नमस्कार मित्रांनो, सध्या मोठ्या प्रमाणात एक विचारला जाणारा प्रश्न तो म्हणजे व्यायामाआधी मी काय खाऊ, ओके, किंवा व्यायामाच्या आधी मी कोणता प्री वर्कआउट सप्लिमेंट किंवा फूड घेऊ. तर हा सर्रास विचारला जाणारा एक प्रश्न आहे. मग लोकांना असे वाटते की आता हे खाल्ले नाही तर आपल्याला एनर्जी मिळणार नाही वर्कआउट करताना किंवा वर्कआउट करता येणार नाही. आपण हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की प्री वर्कआउट किंवा वर्कआउटच्या आधी खाणे सर्वांसाठी नेसेसरी नाहीये. जे लोक खेळाडू आहेत किंवा जे खूप हाय इंटेन्सिटीने व्यायाम करतात किंवा रात्रीचा मील किंवा आदल्या दिवशीचे मील जर तुमचे चांगले झालेले नसतील, अशांसाठी व्यायामाच्या आधी खाणे किंवा कोणत्या तरी सप्लिमेंट घेणे गरजेचे ठरू शकते. ते पण योग्य सप्लिमेंट कोणाच्या तरी गायडन्स खाली घेणं खूप गरजेचं आहे. आता व्यायामापूर्वी घेण्यासाठी अनेक लोकप्रिय सप्लिमेंट्स आपल्याला बाजारात मिळतात किंवा असे काही न्यूट्रिशन किंवा फूड आपण वर्कआउटच्या आधी खातो आणि प्रत्येकाने स्वतःचे फायदे आणि तोटे सुद्धा आहेत. येथे काही सर्वात लोकप्रिय सप्लिमेंट किंवा न्यूट्रिशन किंवा फूड्स व्यायामाबरोबर घेतले जातात याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. सुरुवात करूया आपण कॅफिन पासून किंवा कॉफी. कॉफीमध्येच कॅफिन असते. ओके, जिममध्ये बाथरूममध्ये तुम्हाला छोटे छोटे कॉफीच्या पुड्या पडलेल्या दिसतील आणि हे कॉफी एवढी लोकप्रिय आहे की शंभरामध्ये नव्वद लोक वर्कआउटच्या आधी हे घेतातच. तर कॅफिन हे ऊर्जा पातळी वाढवण्यास किंवा नर्वस सिस्टीम ऍक्टिव्हेट करण्यास किंवा थक किंवा कार्यक्षमता सुधारण्यास मदत करतात. म्हणून याचा सर्वांसाठीच फायदा होतो असं किंवा ते सर्वांनीच घेतली पाहिजे असं नाहीये. बीटा अलानिन बीटा अलानिन हे एक असे अमायनो ऍसिड आहे जे स्नायूंमध्ये लॅक्टिक ऍसिडच्या निर्मितीला विलंब करण्यास मदत करतात, ज्यामुळे थकवा कमी होतो व स्नायूंची शक्ती आणि कार्यक्षमता सुधारण्यास मदत होऊ शकते. क्रिएटिन एक घेतलं जातं मोठ्या प्रमाणात. क्रिएटिन एक नैसर्गिकरित्या शरीरात आढळणारा पदार्थ आहे जे स्नायूंमध्ये ऊर्जा साठवण्यास मदत करते. हे स्नायू वाढवण्यास मदत करू शकते इनडायरेक्टली व ताकद वाढवण्यास सुद्धा मदत करते. नायट्रिक ऑक्साईड बूस्टर सुद्धा आहे. हे बूस्टर हे पूरक आहेत जे नायट्रिक ऑक्साईडच्या निर्मितीला वाढवण्यास मदत करतात, जे रक्तवाहिन्यांना पसरवण्यास आणि रक्तप्रवाह सुधारण्यास मदत करते. यामुळे स्नायूंमध्ये ऑक्सिजन आणि न्यूट्रिशन चांगल्या प्रमाणात पोहोचतो, म्हणजे तिथे तुम्हाला चांगल्या प्रमाणात ऑक्सिजन आणि न्यूट्रिशन मिळते, ज्यामुळे तुमची कार्यक्षमताही वाढते. बी सी ए ए हे एक असे गरजेचे अमायनो ऍसिड आहे जे स्नायूंच्या वाढीसाठी आणि दुरुस्तीसाठी महत्त्वपूर्ण मानले जाते. ते स्नायूंमध्ये थकवा कमी करण्यास आणि व्यायामानंतर पुनर्प्राप्ती सुधारण्यास देखील मदत करू शकतात असं बोलले जातं. बीटरूट पावडर सुद्धा घेतली जाते. बीटरूट पावडर ही नायट्रेटचा एक चांगला स्रोत मानला जातो, एक संयुग जे रक्तप्रवाह सुधारण्यास मदत करते. काही अभ्यासात असे आढळून आले आहे की बीटरूट पावडर घेतल्याने व्यायामाची कार्यक्षमता आणि सहनशक्ती वाढू शकते. अश्वगंधा अश्वगंधा हे एक असं हर्बल पूरक आहे ज्याला ज्याला तणाव कमी करण्यास आणि ऊर्जा पातळी वाढवण्यास मदत करण्याचे करते असे म्हटले जाते. काही अभ्यासात असे आढळून आले आहे की अश्वगंधा घेतल्याने व्यायामाची कार्यक्षमता आणि थकवा कमी होऊ शकतो. एल सिट्रुलिन हे एक अमायनो ऍसिड आहे जे नायट्रिक ऑक्साईडच्या निर्मितीमध्ये रूपांतरित होते, एक संयुग जे रक्तप्रवाह सुधारण्यास मदत करते. काही अभ्यासात असे आढळून आले आहे की एल सिट्रुलिन घेतल्याने व्यायामाची कार्यक्षमता आणि थकवा कमी होऊ शकतो. अजून एक आहे, सर्वात जास्त प्रमाणात घेतलं ते इलेक्ट्रोलाइट्स. व्यायामादरम्यान आणि दरम्यान आपल्या घामाच्या रूपात इलेक्ट्रोलाइट्स आपण गमावतो. इलेक्ट्रोलाइटच्या कमतरतेमुळे स्नायूंना क्रॅम्प आणि थकवा येऊ शकतो. व्यायामापूर्वी आणि व्यायामादरम्यान इलेक्ट्रो इलेक्ट्रोलाइट्स पेय हे तुमचे इलेक्ट्रोलाइटची स्तर राखण्यास मदत करतात आणि व्यायाम तुम्ही त्यामुळे योग्य पद्धतीने करू शकता. कार्बोहायड्रेट्स किंवा ग्लुकोज. व्यायामापूर्वी कार्बोहायड्रेट्स खाणे तुमच्या शरीरास ऊर्जा देण्यास मदत करते, ज्यांची तुम्हाला व्यायाम करण्यासाठी आवश्यकता आहे. त्या कार्बोहायड्रेटच्या निवडीमध्ये आपण फळे, भाज्या आणि संपूर्ण धान्य समाविष्ट आपला असू शकतो किंवा काही लोक ग्लुकोज सुद्धा घेतात, जे मेडिकलमध्ये सहज मिळते, परंतु ते कोणी घ्यावे हे सुद्धा खूप महत्वाचे आहे. तसेच प्रथिने सुद्धा घेतली जातात. व्यायामापूर्वी प्रथिने खाणे स्नायूंच्या ऊतीच्या दुरुस्ती आणि वाढीसाठी मदत करू शकतात. चांगल्या प्रथिनाच्या निवडींमध्ये दुग्धजन्य पदार्थ, अंडी, मासे, दुबळे मांस समाविष्ट केले जातात किंवा वे प्रोटीन सारखे प्रोटीन सुद्धा घेतले जाते. आता हे डिपेंड ऑन कंडिशनवरती आहे. तर असे अजून भरपूर काही सप्लिमेंट असतील. ही जी माहिती दिलेली आहे, एक वर्कआउट करण्याआधी काय घेतले जाते किंवा प्री वर्कआउट म्हणजे एक सप्लिमेंट असं नाहीये. प्रत्येकाच्या गोलनुसार, त्याच्या रिक्वायरमेंटनुसार वरील गोष्टी ह्या दिल्या जातात. वरील सप्लिमेंट, न्यूट्रिशन हे सगळ्यांनाच लागू होतील असं नाही किंवा त्याचा इफेक्ट होईल असं नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला अजून कोणत्या सप्लिमेंटबद्दल माहिती हवी असेल तर मला कॉमेंट्समध्ये सांगा किंवा वर्कआउटच्या आधी अजून काय काय घेतलं जातं हे सुद्धा तुम्ही मला सांगा. आपण त्यावरती व्हिडिओ बनवूया. तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवला पाहिजे असं जर वाटत असेल तर ते सुद्धा मला कॉमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या Vastaad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आणि सर्वात महत्त्वाचे, मराठी चॅनल आहे, आपल्या मराठी बांधवाला थोडासा सपोर्ट करा. तुमचे लाईक, शेअर, सबस्क्राईब सबस्क्राईब हा माझ्यासाठी सपोर्ट आहे, ज्याने मला मोटिवेशन मिळेल आणि अजून चांगले व्हिडिओ मी फिटनेसवरती बनवेन. धन्यवाद.